नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था, ॲड्रेस नवेगाव, पोस्ट मुळजा, तालुका जिल्हा गडचिरोली. बाह्य संस्थेने पुरवठा करावयाच्या मनुष्यबळाची शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, रिक्त पदाचा तपशील खालीलप्रमाणे. रिक्त पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव पूर्णवेळ शिक्षक महिला. तर अनुक्रमांक 1मधल्या ज्या जागा आहेत त्या महिला शिक्षिकाकरिता आहे, पूर्णवेळ शिक्षक. रिक्त पद एकूण 11 जागा भरण्यात येत आहे. विषय गणित. अहेरीकरिता एक जागा आहे, एटापल्लीकरिता एक, सिरोंच्याकरिता एक जागा, भामरागडकरिता एक जागा, अशा एकूण चार जागा आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता TET pass, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक. शैक्षणिक पात्रता आहे गणित विषयाकरता BSc B.Ed math, म्हणजेच BSc math B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. या पदासाठी वेतन आहे मासिक मानधन 25,500 रुपये इतके वेतन मिळणार आहे. त्यानंतर विषय विज्ञान. सिरोंच्याकरिता विज्ञान विषयाची एक जागा, भामरागडकरिता एक जागा आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे BSc B.Ed science, BSc science B.Ed. या पदासाठी सुद्धा मानधन आहे 25,000 रुपये 500, 25,500. त्यानंतर आहे विषय इंग्रजी. अहेरीकरिता एक जागा आहे, सिरोंच्याकरिता एक जागा आहे आणि भामरागडकरिता एक जागा आहे. सॉरी, इंग्रजी विषयाकरिता अहेरीसाठी एक जागा आहे आणि भामरागडसाठी एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता BA B.Ed English, म्हणजेच BA English B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. मासिक मानधन राहणार आहे 25,500. त्यानंतर आहे विषय सामाजिक शास्त्र. अहेरीकरिता एक जागा आहे, सिरोंच्याकरता एक जागा आहे आणि भामरागडकरिता एक जागा आहे. अशा एकूण तीन जागा भरण्यात येणार आहे सामाजिक शास्त्र या विषयाच्या. शैक्षणिक पात्रता BA/BSc B.Ed science ही शैक्षणिक पात्रता आहे. मासिक मानधन 25,500. अशा एकूण अहेरीकरिता तीन जागा आहे, एटापल्लीकरिता एक जागा आहे, सिरोंच्याकरिता तीन जागा आहे आणि भामरागडकरिता चार जागा आहे. तर अशा एकूण 11 जागा या ठिकाणी पूर्णवेळ शिक्षक महिलाकरिता आहे. त्यानंतर आहे 2 नंबर अंशकालीन शिक्षक. एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. विषय आहे चित्रकला. अहेरीकरिता एक जागा, एटापल्लीकरिता एक जागा, सिरोंच्याकरिता एक जागा आणि भामरागडकरिता एक जागा. शैक्षणिक पात्रता ATD किंवा BA FTET pass, teacher eligibility test pass, शिक्षक पात्रता परीक्षा पास असणे आवश्यक आहे. वेतन आहे 8,850. त्यानंतर आहे विषय संगीत. अहेरीकरिता एक जागा आहे संगीत विषयाची, एटापल्लीकरिता एक जागा, सिरोंच्याकरिता एक जागा आणि भामरागडकरिता एक जागा. शैक्षणिक पात्रता संगीत पदवीधर TET pass. वेतन राहणार आहे 8850. त्यानंतरचा विषय आहे शारीरिक शिक्षक. सिरोंचाकरिता एक जागा आहे शारीरिक शिक्षक या पदाची आणि भामरागडकरिता एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता BA, BPEd, TET pass. वेतन आहे मासिक मानधन 8850. त्यानंतर खाली पहा, सॉरी, त्यानंतर आहे एकूण अहेरीकरिता दोन जागा आहे, एटापल्लीकरिता दोन जागा आहेत, सिरोंच्याकरिता तीन जागा आणि भामरागडकरिता तीन जागा, अशा एकूण 10 जागा भरण्यात येणार आहे अंशकालीन शिक्षकाच्या. त्यानंतर खाली आहे अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षकेतर कर्मचारी, पदाचे नाव गृहपाल. शैक्षणिक अर्हता BSW चालेल किंवा MSW. मानधन राहणार आहे 28,875. त्यानंतर आहे 2 नंबर, पदाचे नाव डाटा एंट्री ऑपरेटर ऑब्लिक लेखापाल. शैक्षणिक अर्हता पदवी ऑब्लिक टायपिंग, 30 ते 40 वर्ड्स पर मिनिट, मराठी ऑब्लिक इंग्रजी, MSc IT. वेतन राहणार आहे 17,325. त्यानंतर आहे पदाचे, सॉरी, अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिपाई. शैक्षणिक अर्हता 10वी पास किंवा नापास. वेतन 10,395. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, पदाचे नाव स्वयंपाकी. शैक्षणिक अर्हता 10वी पास ऑब्लिक नापास. वेतन 10,395. त्यानंतर आहे 5 नंबर, अनुक्रमांक 5, पदाचे नाव चौकीदार. शैक्षणिक पात्रता 10वी पास ऑब्लिक सिक्युरिटी डिप्लोमा. मानधन 10,395. इन्फॉर्मेशन सूचना: दिनांक 15/10/2025 म्हणजेच 15 ऑक्टोबर 2025पर्यंत मूळ दस्तऐवजासह झेरॉक्स प्रत तसेच साध्या कागदावर अर्ज तयार करावे. पत्रव्यवहाराचा पत्ता, सॉरी, पत्रव्यवहाराचा संपर्क पत्ता: संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था, नवेगाव, तालुका जिल्हा गडचिरोली, रेड्डी गोदाम चौक, विकास ऑब्लिक विकास मेश्राम यांचे घरी, वार्ड नंबर 20, रामनगर, देवतळे कोचिंग क्लाससमोर. संपर्क करण्यासाठी भ्रमणध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर दिला आहे 7350211103. तर मित्रांनो, या ठिकाणी 15/10/25पर्यंत मूळ दस्तऐवजासह, मूळ कागदपत्रासह, त्याचबरोबर मूळ कागदपत्राच्या झेरॉक्स प्रत तसेच साध्या कागदावर अर्ज तयार करायचा आहे आणि पत्रव्यवहार करायचा आहे. हा पत्रव्यवहाराचा पत्ता आहे. काही अडचण असल्यास अधिक माहितीकरिता भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे.